जुगाडू गाड्यांचे सर्वांनाच आकर्षण असते. अशी एखादी गाडी आपल्यासमोरून गेली तर ती गाडी दिसेनाशी होईपर्यंत आपण ती बघतो. इतकेच नव्हे तर ही गाडी कशी बनवली, कुठून बनवली असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. मात्र याचे उत्तर आपल्याला मिळत नाही आणि आपण आपल्या पुढील कामांना चालू पडतो. अशीच एक जुगाडू गाडी कल्याण येथील युवक अनिरुद्ध शेट्टे याच्याकडे आहे. ही गाडी कल्याण शहरात चालवताना रस्त्यावरील सर्वच जण अनिरुद्धच्या या गाडीकडे पाहतात. मात्र हीच जुगाडू गाडी चालवून पुणे येथे पार पडलेल्या तिसऱ्या सह्याद्री ऑफ रोड चॅलेंज स्पर्धेमध्ये त्याने दुसऱ्यांदा बाजी मारली आहे.
माझं नाव अनिरुद्ध शेटे, मी राहायला कल्याणचा आहे. सो आत्ता जी जी रेस झाली सह्याद्री ऑफरोड चॅलेंज पुण्याला, सो त्याच्यामध्ये मी सहभाग घेतला होता. सो त्याच्यामध्ये मी माझ्या कॅटेगरी, एक्स्ट्रीम कॅटेगरीमध्ये मी फर्स्ट आलेलो आहे. सो त्याच्यानंतर ही जी गाडी आहे ती गाडी बेसिकली जिप्सी आहे. सो जिप्सीमध्ये आम्ही इंजिन मॉडिफाय करून त्याच्यामध्ये आम्ही 1.6 1600 सीसीचं इंजिन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. सो ही बेसिकली पूर्णपणे एक्स्ट्रीम ऑफरोडसाठी बनवलेली गाडी आहे. सो ही गाडी आम्ही बनवली आहे मी पंजाबवरनं. त्यामध्ये इंजिन मारुती सुझुकीचं आहे, त्याच्यानंतर जिप्सी गाडी आहे ही, त्याच्यात डिफरन्शियल वगैरे जे आहेत ते महिंद्रा पिकअपचे आहेत. सो त्याच्यानंतर गाडीमध्ये सर्वात खासियत अशी आहे की या प्रत्येक नॉर्मल गाड्यांचे टायर फक्त पुढचे फिरतात स्टेअरिंगबरोबर, या गाडीचे टायर पुढचेही फिरतात तसेच मागचेही फिरतात स्टेअरिंगसोबत लेफ्ट राईटला. सो ही आपली महाराष्ट्रातली पहिली गाडी आहे. अजून ह्याच्यामध्ये डिफरन्शियल लॉकर लागलेले आहेत जे आम्हाला एक्स्ट्रीम ह्याच्यासाठी लागतात, चॅलेंजसाठी डिफरन्शियल लॉकर लागलेले आहेत. आमचे 4 पॉईंट सीट बेल्ट्स आहेत. या सगळ्या गोष्टीने गाडी परिपूर्ण आहे. आत्तापर्यंत मी पुण्यामध्ये पहिला इव्हेंट मी झालेला होता 2022 साली, तो त्याच्यामध्ये मी भाग घेतला होता. त्याच्यानंतर गोव्यामध्ये RFC म्हणून जो वर्ल्डचा टफेस्ट थर्ड स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये मी सहभाग घेतला होता गोव्यामध्ये. आता यावर्षीही आहे 22 ते 29 तारखेला, तो त्याच्यातही सहभाग घेतलेला आहे. या एक्स्ट्रीम मॉडिफाईज व्यतिरिक्त माझ्याकडे एक स्टॉक जिप्सी आहे, त्याच्यानंतर एक मॉडिफाय अजून एक जिप्सी आहे. सो माझ्याकडे तिन्ही व्हेरियंट आहेत जिप्सीचे, जो तिन्ही व्हेरियंट माझ्याकडे आहेत, स्टॉक, मॉडिफाईड आणि एक्स्ट्रीम. साधारणपणे ही गाडी बनवण्यासाठी मला एक 15 ते 16 लाख रुपये लागलेले आहेत. सो याच्यामध्ये ज्या सगळ्या गोष्टी आहेत अर्ध्याहून जास्त इम्पोर्ट केलेल्या आहेत. सो त्याच्यामध्ये जे कॉस्टिंग जास्त आहे, ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट एक्स्ट्रीम लेवलची आहे. म्हणजे की जसं की स्ट्रेंथनिंग बघायला गेलं तर हिची स्ट्रेंथनिंग खूप जास्त आहे. आणि मेन सर्वात गोष्ट ह्याच्यामध्ये सेफ्टीसाठी ही रोलकेज आहे. जरी आम्ही टॉपेल झालो, आम्ही हे पलटी जरी झालो, आम्हाला काही होत नाही. आमच्या बॉडीला seat belt, 4 point seat belt लागलेले असतात, सो आम्हाला काही होत नाही. आणि हे खूप आम्हाला वाचवण्यामध्ये खूप गरजेची वस्तू आहे. सो ती गाडीला लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही बिनधास्त गाडी चालवू शकतो कुठल्याही टेरेनमध्ये.
अनिरुद्धकडे जिप्सी गाडी आहे. या गाडीचे इंजिन त्याने मॉडिफाय केले आहे. 1600 क्युबिक कॅपॅसिटी असून ही गाडी पंजाब येथून बनवून घेतल्याचे अनिरुद्धने सांगितले. या गाडीमध्ये मारुती सुझुकीचं इंजिन वापरलं असून काही पार्ट्स महेंद्र पिकअपचे आहेत. नॉर्मल गाडीला फक्त पुढे स्टेअरिंग असते, मात्र या गाडीला मागे सुद्धा स्टेअरिंग असल्याने पुढचे टायर जसे वळतात अगदी तसेच मागचे टायरही वळतात. अशा प्रकारची ही महाराष्ट्रामधील एकमेव गाडी असल्याचा दावा अनिरुद्ध करतो. विशेष म्हणजे या गाडीच्या बाहेर असलेल्या रॉडमुळे गाडी पलटी झाली तरी गाडीत बसलेल्यांना कोणताही त्रास होणार नाही अशी काळजी घेण्यात आली आहे. आपल्या नेहमीच्या वापरातील जीप किंवा चारचाकी गाड्या या स्पर्धेसाठी विशेष पद्धतीने मॉडिफाय केल्या जातात, ज्यातून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासह या अवघड अशा स्पर्धेसाठी त्यांना तयार केले जाते. कारण ज्या ट्रॅकवर ही स्पर्धा खेळवली जाते तो काही साधासुधा सरळमार्गी ट्रॅक नसतो. कधी चिखलाचा खड्डा तर कधी थेट टेकडीवरील अवघड चढण अशा अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत चालकाला गाडी चालवावी लागते. एक प्रकारे या स्पर्धेमध्ये गाडीसोबत चालकाच्या वाहन कौशल्याचाही चांगलाच कस लागतो. त्यामुळे ऑफरोड स्पर्धा खेळणे तसे कठीणच असल्याचे अनिरुद्धने सांगितले. भाग्यश्री प्रधान आचार्य, news18 lokmat, Kalyan.